सकाळ झाली की नाश्त्याला काय बनवायचं आहे ना, प्रश्न पडतो ना. आज मी तुम्हाला तसाच नाश्ता करून दाखवणार आहे. इथे आपल्याला मुरमुरे घ्यायचे आहे आणि मुरमुरे आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि चांगलं चोळून घ्यायचं आणि मुरमुरे नरम होईपर्यंत आपल्याला पाण्यामध्येच राहू द्यायचे आहे. आणि लगेच आपल्याला काय करायचे आहे, ते मुरमुरे पिळून एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता मी तुम्हाला मुरमुऱ्याचाच नाश्ता करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला कांदा चिरायचा आहे, एक कांदा चिरायचा आणि एक गाजर, त्याचेसुद्धा बारीक अशा फोडी करून घ्यायचे आहे. इथे मी गाजरसुद्धा घेतलेला आहे आणि नंतर आपल्याला टमाटर चिरायचा आहे. टमाटरसुद्धा एकच घ्यायचा. कोथिंबीर चिरायची आणि मिरची, दोन मिरच्या त्याचे बारीक काप करून घ्यायच्या. आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून भाज्या घेऊ शकता. आता इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, कच्चा बटाटा घ्यायचा आणि त्याचे आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की मग त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आणि मोहरी झाली की लगेच त्यामध्ये आपल्याला जिरंसुद्धा टाकायचं आहे. मोहरी आणि जिरं चांगलं होऊ द्यायचं. नंतर हिरवी मिरच्या टाकायच्या आणि हिरव्या मिरच्या झाल्या की मग त्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा आपल्याला थोडा तेलावर होऊ द्यायचा आहे. कांद्यामध्येच बटाटे टाकायचे, म्हणजे बटाटेसुद्धा होऊन जातात आणि दोन्ही आपल्याला छान होऊ द्यायचं आहे. आता त्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे वापरलेले आहे, मुठभर शेंगदाणे घ्यायचे. नंतर गाजर टाकायचं, टमाटर टाकायचं आणि तेलावर छान परतून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पानं पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं जास्त राहिली तरी काही हरकत नाही आणि ते सुद्धा तेलावर होऊ द्यायचं आहे. आता मस्त आपली इथे फोडणी छान झालेली आहे. आता नंतर त्यामध्ये धने पावडर, हळद टाकायची थोडीशी आणि थोडं तिखट टाकायचं. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी साखर टाकायची. आता सगळे जिन्नस आपले मस्त टाकून झालेले आहे आणि त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव आपला मस्त मसाला झालेला आहे. सगळ्या शेवटी मी त्यामध्ये टाक वाटाणे टाकलेले आहे आणि ते आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचे, नंतर टाकायचे. नंतर मुरमुरे टाकायचे, जे भिजवलेले ठेवले होते ना ते मुरमुरे आपल्याला टाकायचे आहे आणि पूर्ण एकसारखं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
शेवटी आपल्याला लिंबू पिळायचा आहे. इथे मी सर्व टाकलं आहे, फक्त कोथिंबीर टाकली नाही, ते मी विसरली, पण तुम्ही त्यामध्येच कोथिंबीर सुद्धा टाकाल. मग आपल्याला सर्व करायचं आहे आणि वरून आपल्याला शेव टाकायची. इतका मस्त लागतो. तुम्ही जस्ट पाच मिनिटामध्ये हा नाश्ता करून देऊ शकता. जर घरामध्ये जर कोणतं कोणतं नसेल तर तुम्ही मुरमुऱ्याचा नाश्ता हा हलका आणि फुलका आहे आणि तितकाच पौष्टिकसुद्धा आहे. त्याच्यामध्ये बाकीच्या भाज्या टाकून तुम्ही अजून पौष्टिक करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि.